हाय, हॅलो, नमस्कार. मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी इथे जे बेकरीमध्ये नरम पाव मिळतात त्याची मी भाजी बनवलेली आहे. बघू शकता भाजी किती दिसायला सुंदर दिसते आहे. अगदी पटकन होणारी, कमी साहित्य लागणारी, झटपट होणारी अशी भाजी आहे. खायला चवीला अगदी अप्रतिम लागते. बघू शकता तुम्ही, झटपट होणारी अशी रेसिपी आहे. खायला अगदी सुंदर लागते, चवीला तर अप्रतिम लागते आणि पटकन होते. तुम्हाला ही जर रेसिपी माझी ट्राय करायची असेल तर आपण लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी पाव घेतले आहेत. एक लादी नरम पाव असतो ना, तो घेतला आहे. आता इथे आपल्याला ना याचे बाईट्स करून घ्यायचे स्क्वेअरमध्ये. दाखवते तुम्हाला कशा पद्धतीत करायचं ते. स्क्वेअरमध्ये असं छोटे छोटे बाईट्स करून घ्यायचे त्याचे. हे बघा, याप्रमाणे बघू शकता तुम्ही, याप्रमाणे आपल्याला हे असे बाईट्स करून घ्यायचे. आता बाकीच्या उरलेल्या पावांचं पण मी असेच बाईट्स करून घेते. तुम्ही पाहू शकता मी एक लादी पाव घेतलेला, त्याचे स्क्वेअरप्रमाणे असे बाईट्स करून घेतलेले आहेत. बघा, बघू शकता तुम्ही. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम ऑन केली आहे. बटर टाकते एक चमचा. 2 चमचे तेल पण घ्यायचं आहे. या चमच्याच्या साहाय्याने मी 2 चमचे तेल घेते. आता हे मस्तपैकी तेल, आपलं तेल आणि बटर मस्तपैकी तापू दे. बटर चांगला मेल्ट होऊ दे. अर्धा चमचा राई घालून घेते. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. राई छान तडतडली आहे. आता मी याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालते एक 7-8. इथे मी 2 कांदे चिरून घेतलेले आहेत, ते बघा पाहू शकता तुम्ही, ते घालते. ही पावाची भाजी आहे ना, पटकन होते, खायला पण मस्त लागते, नाश्त्यासाठी तर अप्रतिमच आहे. झटपट होणारी, मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत सगळ्यांना आवडणारी अशी ही पावाची भाजी आहे. तुमच्याकडे जर पाव कधी उरले तर तुम्ही अशी भाजी करू शकता किंवा तुम्ही बेकरीतून पाव आणून सुद्धा करू शकता. ही भाजी खायला अगदी मस्त लागते.
कांदा आपल्याला ना सोनेरी होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा ना आपल्याला सोनेरी होईपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे, कलर सोनेरी येईपर्यंत. तुम्ही पाहू शकता आपला कांदा झाला आहे. आता मी एक मोठा टोमॅटो घातलेला तो टाकून घेते. इथे ना मी बटर आणि तेलाचा वापर केला आहे. तुम्ही नुसता बटर वापरलात तरी चालेल. माझ्याकडे थोडं बटर होता म्हणून मी थोडं बटर आणि थोडं तेल टाकलं. नुसतं बटर टाकून पण भाजी मस्त होते ही, खायला अगदी सुरेख लागते. कधी आपल्याला कंटाळा आला, नाश्ता काय बनवायचा प्रश्न पडला तर हा पटकन आपण ही भाजी बनवू शकतो. युनिक आहे, काहीतरी वेगळी. कांदा आता आपल्याला नरम होईपर्यंत वाट बघायची. मी ना इथे अर्धा चमचा मीठ घालते. मीठ थोडं कमीच घालायचं, पावामध्ये ऑलरेडी मीठ असतं. मीठ का अगोदर टाकून घेतलं, टोमॅटो आपलं लगेच नरम पडेल म्हणून मीठ टाकून घेते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाला घालायचा आहे. मी मसाला घालते. लाल तिखट घेतला, काश्मीरी मसाला, छोटा चमचा हळद घालते, पावभाजी मसाला घेतला 1 चमचा आणि 1 चमचा घरगुती मसाला. तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही कमी मसाला टाकू शकता. 1 चमचा घरगुती मसाला टाकते. हे असं चांगलं असं एकत्र करायचं, एकजीव करायचं. मी आता पुढच्या स्टेपला ह्याच्यात थोडंसं पाणी घालते जेणेकरून आपला टोमॅटो व्यवस्थित शिजेल. याच चमच्याने हे बघा थोडंसं पाणी घालते जेणेकरून आपले हे मसाले करपू नये आणि चांगले शिजावे त्या टोमॅटोसोबत. तुम्ही इथे ना तुपाचा वापर केला तरी चालेल, तूप टाकून पण भाजी मस्त लागते, तुम्ही तूपही टाकू शकता. मी इथे ना ही बघा ही शेव घेतली आहे, बारीक नाही आहे, दुसरी असते ना ती जाडसर थोडी, ती घेते, ती टाकून घेतली याच्यामध्ये. त्याच्यानंतर टेस्ट मस्त लागते, भाजी खायला चवीला मस्तच लागते. असं ढवळून घ्यायचं आहे. आपण मगाशी स्क्वेअर केले ना पावाचे तुकडे, स्क्वेअरमध्ये कट केले, ते मी टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर हे सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची, नाही तर आपलं हे खाली लागू शकतं.
तुम्ही पाहू शकता भाजी दिसायला आपली किती सुंदर दिसते. कळत पण नाहीये की ही पावाची भाजी आहे. बघू शकता तुम्ही, बघा सुंदर दिसते. तुम्ही करून बघा नक्की ही भाजी, सगळ्यांना आवडेल तुम्हाला, तुमच्या घरातल्यांना. खायला पण मस्त लागते आणि अगदी सोपी आहे, पटकन होणारी. एक 7 ते 10 मिनिटात ही होते पटकन, जास्त वेळ लागत नाही. आता पुढच्या स्टेपला ना आपल्याला ह्याच्यावरती ना पाण्याचा हपका द्यायचा आहे. ठीक आहे, थोडासा हपका देते पाण्याचा की जेणेकरून व्यवस्थित हे पाव आहेत ना, आपण हा जो मसाला केला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित असे फ्राय होते. किती छान दिसते भाजी, मस्त दिसते, खायला पण छान लागते. मी 1-2 मिनटं याच्यावरती झाकण ठेवून घेते. झाकण काढून घेते. इथे ना मी एक चमचाभर साखर घालते. तुम्हाला टाकायची असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण साखरेने कशी माहिती आहे चव चांगली येते. ढवळून घ्यायचं आहे. आता ना मी ह्याच्यावरती लिंबू पिळणार आहे. लिंबूने अजून खायला टेस्ट मस्त मस्त लागणार आहे, ही भाजी टेस्ट छान येणार आहे. मी एक अर्धा लिंबू पिळते ह्याच्यामध्ये, बिया अर्धा लिंबू पिळून घेते. बिया काढून घेतलेल्या, एक बी राहिली चुकून. पुन्हा आता आपल्याला अशी ढवळून घ्यायची आहे. ऑलमोस्ट आपली भाजी होत आलेली आहे. बघा, आंबट चिंबट गोड थोडी तिखट अशी लागणारी ही भाजी नाश्त्यासाठी तर उत्तमच आहे. आपल्या मिस्टरांना डब्यात किंवा मुलांना कधी काहीच नसेल नाश्त्याला द्यायला तरी अशी पटकन होणारी ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा. कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करते. मस्त स्मेल येतोय. तर मी भाजी आहे ना ही या बॉलमध्ये काढून घेते. तुम्ही पाहू शकता आपली भाजी किती सुंदर दिसते, अगदी कमी वेळात झटपट होणारी आणि घरातल्या प्रत्येकाला, लहानांपासून मोठ्यापर्यंत अगदी प्रत्येकाला आवडणारी. बघू शकता तुम्ही, दिसायला किती छान लागते आणि खायला पण मस्त सुंदर लागते. नक्की तुम्ही ट्राय करा ही रेसिपी. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी टाकेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता मी तुमची रजा घेते आहे. Bye bye.